शपथ घेतो की मी, मी कधीही कोणत्याही प्रकारचे अमली पदार्थ मादक मादकद्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ स्व निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी माजा अमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्स चा प्रसार होऊ देणार नाही व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन मी ठाम निर्धार करतो की ड्रग्स मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक प्रतेक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ प्र देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त निरोगी, निरोगी सशक्त भारताची निर्मिती करीन, करीन जय हिंद